नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा एक दिलाने मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे, असं आमचं ठरलंय, अशा शब्दात माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगून निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचे स्पष्टपणे सांगितले. माढ्यातून भाजपचे तिकीट न मिळाल्याने मोहिते पाटील कमालीचे नाराज आहेत. त्यातूनच अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर मागील दोन दिवसापूर्वी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. त्यानंतर मोहिते पाटील यांची समजूत काढायला आलेले ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर देखील मोहिते पाटील समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली होती. त्यामुळे माढ्याच्या तिकिटावरून भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच दिसून येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्यातून सर्वाधिक मतांनी निवडून येतील, कारण महायुतीमधील सर्व आमदार त्यांच्यासोबत आहेत. मोहिते पाटील यांनी अजूनही कोणताही निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे तेही निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहतील, असं आमदार संजय मामा शिंदे यांनी स्पष्ट केलं. मोहिते पाटील यांनी अकलूजमध्ये शक्तीप्रदर्शन केल्यानंतर काल निंबाळकर यांनी आमदार संजय मामा शिंदे यांच्या टेंभुर्णीतील फार्महाऊसवर महायुतीच्या सर्व आमदारांची बैठक बोलावली होती. या बैठकीला आमदार बबनदादा शिंदे, संजय शिंदे, शहाजी बापू पाटील, जयकुमार गोरे, दीपक साळुंके, कल्याणराव काळे यांच्यासह प्रमुख नेते मंडळींनी उपस्थिती लावली होती. त्यानंतर आमदार बबनदादा शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना माढ्यातून रणजितसिंह निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचा निर्धार बोलून दाखवला आहे. दरम्यान माळशिरसचे आमदार राम सातपुते यांनी देखील भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याचे स्पष्ट केले. मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहणे हे माझे कर्तव्य समजतो, असं सांगून निंबाळकर यांच्या पाठीशी सक्रियपणे प्रचार करणार असल्याचे सातपुते यांनी सांगितले आहे.
तत्पूर्वी कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी मोहिते पाटील हे कोणता निर्णय घेणार याची उत्सुकता आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला लागून राहिली आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटलांना शह देण्यासाठी आणि निंबाळकरांना ताकद देण्यासाठी शिंदे बंधूंचे व्यूहरचना सुरू झाल्याचे दिसत आहे.